नमस्कार, आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. महाराष्ट्र शासनाच्या वन विभागाअंतर्गत अमृतवृक्ष दहा कोटी वृक्ष लागवड दोन हजार पंचवीस पावसाळा अंतर्गत आपल्या विद्यालयाचे आपल्या प्रत्येक विभागाअंतर्गत लागवड करायची. त्या अंतर्गत आपल्या विद्यालयामध्ये, आपल्या परिसरामध्ये, आपल्या शाळेमध्ये कोणकोणत्या प्रकारच्या झाडांची लागवड करण्यात आले याची माहिती आपल्याला अपलोड करायची फोटोंची सॅटेलाईट व्ह्यू अंतर्गत आणि खास करून जी पी एस अंतर्गत. तर प्रथमतः अमृत वृक्ष हे V one point zero four नावाचं ॲप आपण डाउनलोड करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा एक इंटरफेस येईल. त्यानंतर आपण आपल्या इथे लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर प्रथमतः रजिस्ट्रेशन करायचं आहे. <clears throat> आपल्यासमोर दोन इंटरफेस, त्यापैकी नवीन युजर्स असेल तर इथून नोंदणी करा. नोंदणी करायच्या आधी इथं करण्यासाठी आपण गव्हर्नमेंट एज्युकेशन स्कूल असेल तर त्यावेळेस प्रायव्हेट एजन्सी अशा प्रकारे आपण गव्हर्नमेंट म्हणू शकता. त्यानंतर आपलं डिपार्टमेंट चूज करायचं आहे. डिपार्टमेंट चूज केल्यानंतर आपलं स्कूल एज्युकेशन डिपार्टमेंट चूज करा. आपला मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर टाकल्यानंतर मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्याला ओ टी पी येणार आहे. अशा प्रकारे ओ टी पी झाल्यानंतर आपलं रजिस्ट्रेशन होणार आहे. त्यानंतर आपण परत बॅक जायचं आहे. नोंदणीकृत युजर्स आहेत त्यांचा मोबाईल नंबर टाकायचा. आपण मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथं लॉग इन करा. लॉग इन झाल्यानंतर परत ओ टी पी येणार आहेत. ओ टी पी आल्यानंतर आपण हा ओ टी पी इथं आपण पेस्ट करायचा आहे आणि कन्फर्म म्हणायचं आहे. कन्फर्म झाल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारची स्क्रीन येईल. यामध्ये आपल्याला एकूण एक, दोन, तीन आणि चार आणि पाच अशा प्रकारचे एकूण कीज आहेत. त्यामध्ये वृक्ष प्लांटेशन करायचं, जिवंत रोपांची माहिती अद्ययावत करायची, वापरकर्ता प्रोफाईल आणि हेल्प आणि बाहेर पडणे. तर प्रथमतः आपण वापरकर्ता हेल्प आहेत ना प्रोफाईल बघून घेऊया. आपली प्रोफाईल आहेत, आपला मोबाईल नंबर आहे, हे सर्व आपल्याला इथं दिसत आहे. वृक्षस्थान प्लांटेशन आपल्याला यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर दहा कोटी वृक्ष लागवड दोन हजार पंचवीस पावसाळा, इथं क्लोज बटनवर सर्व लोक क्लिक करतात आणि बाहेर जातात. परंतु इथे आपल्याला दहा कोटी वृक्ष यावरती क्लिक करायचं आहे. सिंक्रनाइज करू घेऊ शकता तुम्ही. त्यानंतर आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे आपल्या ज्या सरकारी ऑफिस, शाळा, ठिकाणं वगैरे असतील तिथे आपण जे झाड लावलेले आहे त्याला सिलेक्ट करायचं, त्याची संख्या समोर लिहायची. आपण अशा प्रकारे संख्या लिहू शकतात. जेवढे झाडं लावले त्यांची संख्या लिहायची, त्याला क्लिक करा आणि संख्या लिहा. अशा प्रकारे सर्व झाडांची संख्या लिहिल्यानंतर आपले जेवढे आपण झाडं आहेत तेवढे सिलेक्ट होणार आहेत. तिथे ज्या झाडांची संख्या सिलेक्ट केलं त्या झाडांची संख्या आपल्याला लगेच लिहायची आहे. त्यानंतर इथे खाली आपल्याला सॅटेलाईट व्ह्यू आहे, टोपो व्ह्यू आहे, सॅटेलाईट व्ह्यू आहे. आपण सॅटेलाईट व्ह्यू चूज करायचा आणि आपलं स्थान या बटन निश्चित यावरती क्लिक करायचं आहे. स्थान या बटनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आपलं लोकेशन व्यवस्थित येऊन जाणार आहे, त्यात आकृती येणार आहे. त्यानंतर पुढे जाऊन आपण कॅमेरा बटनवरती क्लिक करायचं आहे. कॅमेरा बटनवरती क्लिक केल्यानंतर लँडस्केप अशा प्रकारे आपण त्याच्यावरती घेऊ शकतो. अशा प्रकारे आपली फोटो घेऊ शकतात आणि परत आपण फोटो काढल्यानंतर किमान दोन आणि जास्तीत जास्त पाच फोटो आपल्याला अपलोड करायचे. अपलोड केल्यानंतर आपण सबमिट या बटनवरती क्लिक करायचं आहे.
सबमिट बटन यावरती क्लिक करायचं आहे. झाडाची संख्या किंवा झाडे घेत असताना आपण अशा प्रकारे आपण घेऊ शकतात आणि सबमिट बटनवरती आपण क्लिक करायचं आहे. दुसरा फोटो घेऊ शकतो. आपल्याला जेवढे फोटो अपलोड करायचे तेवढे आपण करू शकतो. त्यानंतर आपण असे फोटो आपल्या समोर आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे फक्त हा मी नमुना म्हणून दाखवला आहे, परंतु आपल्या सर्वांना आपल्या विद्यालयात जाऊन आपल्या विद्यालयाच्या ठिकाणीच जाऊन आपल्याला सर्व फोटो काढायचे आहेत आणि त्याची एकदम ॲक्युरसी करायची आणि त्यानंतर शेवटी आपल्याला सबमिट बटन यावरती क्लिक करायचं आहे. सबमिट बटनवरती क्लिक केल्यानंतर आपली सर्व माहिती ही नोंदणी होणार आहे आपल्या विद्यालयाची, आपल्या शाळेची. अशा प्रकारचीच आपल्याला सर्व माहिती सबमिट करायची आहे. तर सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींना विनंती आहेत, आपल्या विद्यालयाची माहिती अमृतवृक्ष व्ही वन पॉईंट फोर वृक्षस्थान प्लांटेशन लोकेशन दहा कोटी वृक्ष लागवड या अंतर्गत आपल्याला सहभाग घ्यायचा आहे. त्यासाठी सर्व माहिती आपण व्यवस्थित भरायची आहे, अपलोड करायची. फोटो काढत असताना सर्वांनी फोटो हे आडवे लँडस्केप व्ह्यूमध्येच काढायचे आहेत. लँड लँडस्केप व्ह्यू काढल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे अशा प्रकारचा एक इंटरफेस असेल. हा इंटरफेस आपल्याला प्लांटेशन लोकेशन मॅपड सक्सेसफुली असा मेसेज आला पाहिजे, तेव्हाच आपल्या विद्यालयाची किंवा शाळेची माहिती सबमिट झाली किंवा आपण दहा कोटी वृक्ष लागवड या समूहामध्ये ह्या कार्यक्रमामध्ये आपण सहभागी झालात असा संदेश आल्यानंतर सर्व्हरवरती आपली नोंदणी सर्व होणार आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओ बघण्यासाठी आमचा चॅनल the solution गुरुला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.